गडचांदूर आदिलाबाद रेल्वे प्रकल्प महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यांना जोडणारा महत्त्वाचा प्रस्तावित प्रकल्प आहे मित्रांनो. हे महत्त्वाचे अपडेट या प्रकारे आहे मित्रांनो. रेल्वे बोर्डाने या मार्गासाठी अंतिम स्थान सर्वेक्षण FLS मंजूर केले होते. ताज्या माहितीनुसार हे सर्वेक्षण पूर्ण झाले असून त्याचा सविस्तर प्रकल्प अहवाल डीपीआर तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. या नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईनची लांबी अंदाजे 70 किलोमीटर इतकी असेल मित्रांनो. संयुक्त उपक्रम असणे हे महारेल आणि रेल मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवला जात आहे. या रेल्वे लाईनचे अगणित फायदे आहे मित्रांनो. या मार्गामुळे विदर्भ म्हणजे महाराष्ट्र आणि तेलंगणा दरम्यानचे अंतर कमी होईल आणि स्थानिक विकासाला चालना मिळेल मित्रांनो. कोळसा वाहतूक, जे गडचांदूर आणि आसपासच्या भागात सिमेंट आणि कोळसाच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहे. या मार्गामुळे कोळसा आणि औद्योगिक मालाची वाहतूक जलद होईल. सध्या गडचांदूरहून दक्षिणेकडे जाण्यासाठी वळसा घालून जावे लागते. हा मार्ग झाल्यास उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा एक पर्यायी आणि जवळचा मार्ग उपलब्ध होईल आणि चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर, तेलंगणातील आदिलाबाद या दोन्ही जिल्ह्यातील ग्रामीण भागाला थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे यामुळे. पूर्वी हा प्रकल्प कमी ट्रॅफिक आणि जास्त खर्चामुळे प्रलंबित होता. मात्र आता औद्योगिक गरज आणि वाढती मागणी पाहता सरकारने याला पुन्हा प्राधान्य दिले आहे. मित्रांनो, गडचांदूरवरून निघून थेट आदिलाबादला जोडला जाणार आहे हे मार्ग. पण याच्या मधात काही गावं येणार आहे, जसे कोरपना, भोयरगावसुद्धा येणार आहे याच्यातनी, जुनोना या आसपासच्या भागातली जमीन या प्रकल्पात जाणार आहे. महारेल आणि राज्य सरकार लवकरच जमिनीच्या मोजणीचा कार्यक्रम हाती घेणार आहे. हा प्रकल्प PM गतिशक्ती योजनेच्या अंतर्गत येत असल्याने याला गती मिळण्याची शक्यता आहे. जमिनीचा मोबदला हा नवीन भूसंपादन कायद्यानुसार दिला जातो, ज्यामध्ये बाजारभावापेक्षा जास्त परतावा मिळण्याची तरतूद असते. सध्या निधीची उपलब्धता आणि अंतिम मंजुरी क्लिअरन्स मिळणे बाकी आहे. त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या प्रोजेक्टवर अधिक काही नवीन अपडेट आली तर आम्ही तुमच्या संग लवकरच शेअर करू मित्रांनो. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.